नमस्कार, मी पवन गाडेकर. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजचा विशेष कार्यक्रम माझा प्रभाग माझं व्हिजन या अंतर्गत आपण आत्ता आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 8मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार धनराज उर्फ पापाशेठ खोत यांच्या ऑफिसमध्ये आपण आत्ता आलोय. आपण आत्ता त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या प्रभागाबाबत नगरसेवक पदावर निवडून आल्यानंतर त्यांचं नेमकं व्हिजन काय असणार आहे, काय अजेंडा घेऊन जनतेसमोर ते मतं मागण्यासाठी जात आहेत, काय त्यांचं व्हिजन असणार आहे, आपण जाणून घेणार आहोत. पापाशेठ, सर्वप्रथम आपलं आपला आवाजमध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार पवनजी, आपण या ठिकाणी आलात, सर्वप्रथम आपलं स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो का आपण या चॅनल आपला आवाज या चॅनलमार्फत आम्हाला जुन्नर शहरामध्ये आणि प्रभाग क्रमांक 8मध्ये जे आम्हाला तुम्ही संधी देत आहे किंवा आमच्यासाठी तुम्ही इथं येऊन आमचा एक प्रकारे जो व्हिजन जे दाखवायचा तुम्ही प्रयत्न करा, त्याबद्दल तुमचं सर्वप्रथम आभार मानतो.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला हाच असणार आहे की प्रभाग क्रमांक 8मध्ये आपण या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उभे आहात, काय व्हिजन घेऊन आपण जनतेसमोर जात आहे? मला वाटतं ही आपली दुसरी निवडणूक असेल कदाचित. काय अजेंडा घेऊन तिसरी निवडणूक आपली आहे.
तिसरी. हो.
आपण जनतेसमोर काय आव्हान घेऊन जात आहे, काय अजेंडा नेत आहे, कशा पद्धतीने आपल्याला जनतेचा प्रतिसाद मिळेल?
पवनजी, माझा प्रभाग माझं व्हिजन हे माझं ब्रीदवाक्य आहे. सर्वप्रथम प्रभागामधली जी कामं आहे आणि जी अपूर्ण राहिलेली आहे ते पूर्ण करण्याचा मी मनापासून प्रयत्न करेन.
अपूर्ण राहिलेली म्हणजे असं कोणतं काम आहे तुमच्या डोळ्यासमोर की जे अपूर्ण आहे या प्रभागात झालं पाहिजे किंवा त्या पद्धतीने आपण इनिशिएटिव्ह घेऊन पहिलं प्राधान्य त्या कामाला दिलं पाहिजे?
आता बघा, जुन्नर नवीन ST स्टँडपासून तर कमीत कमी शहा गॅसवाले आपले रुपेश शहा इथपर्यंत माझं कॉन्क्रिटीकरण करण्याचं पहिलं सर्वात प्रथम त्याला प्राधान्य दिलं जाईल. दुसरं प्राधान्य जुन्नर शहरामध्ये स्वच्छ पाणी जे सर्वसामान्यांना मिळत नाही त्याला प्रायोरिटी दिली जाईल.
स्वच्छ पाण्याचा प्रश्न तर हा आहे, खूप दिवस हा मुद्दा गाजतोय. खरं तर आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी उभा राहतोय, कारण पाणी पुरवठा अतिशय अस्वच्छ होतोय. विविध बातम्या त्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून झाल्या आहेत. स्पेशली त्या ठिकाणी जो असणारा हब आहे तो प्रॉपर नाही असं देखील म्हटलं जाते. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, तांत्रिक बाबी आहेत. याच्या बाबतीत कसा पाठपुरावा कराल?
नक्कीच नक्कीच प्रशासनाने तिथं दिरंगाई केलेली आहे. आम्ही आल्यानंतर राष्ट्रवादी पक्ष स्नेहलताई खोत ही नगराध्यक्ष झाल्यानंतर ती नगराध्यक्ष होणारच आहे, 1001% होणार आहे. परंतु अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून आणि पालकमंत्री अजयदादा यांच्या सहकार्यातून पहिले स्वच्छ पाण्याचं जे नियोजन आहे ते मार्ग लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
हा झाला खरं तर तुमचा विकासाच्या बाबतीतला व्हिजन आपण घेऊन जातोय. अजून असं कोणतं काम आहे की जे प्राधान्याने तुम्हाला असं वाटतं की मी नगरसेवक झाल्यानंतर किंवा तुमच्या ज्या सुनबाई आहेत त्या नगराध्यक्ष झाल्यानंतर प्रायोरिटीने आपण ते काम जुन्नर शहरवासियांसाठी केलं पाहिजे, असं आयडल कोणतं काम आहे की जे तुमच्या मनात आहे?
जुन्नर शहरातले ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विरंगुळा केंद्र आमच्या मनात आहे आणि स्नेहलताईसुद्धा त्यांच्याही मनात आहे. आमचं मानसही आहे की ज्येष्ठ नागरिकांना या बोडकेनगरमध्ये सर्वप्रथम विरंगुळा केंद्र उभं करण्याचं आमचं एक मानस राहील आणि ते आम्ही पूर्ण करून दाखवू.
खरं तर हे झालं प्रभाग क्रमांक 8च्या दृष्टीने, पण जुन्नर शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने जर विचार केला तर जुन्नर शहराच्या म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये असेल त्या दृष्टीने असं एखादं कोणतं काम चांगलं आयडल उभं राहिलं पाहिजे की त्याच्यासाठी आपण पाठपुरावा केला पाहिजे आणि चांगल्या दृष्टीने आपण त्याचं जर केलं तर लाईफ टाईम म्हणजे भविष्यात लोक नावं काढतील असा एखादा कोणता प्रोजेक्ट आपल्याला डोक्यात?
जुन्नर शहरामधली जे लाईटीचे खांब आहेत आणि जे आज ज्या तारा गेलेल्या आहेत, सर्वप्रथम त्या तारा सर्व बाजूला करून ते भूमिगत करून घेण्याचं आमचं सर्वात प्रायोरिटी राहील. दुसरी प्रायोरिटी आम्ही याच्यासाठी राहील तर जुन्नर शहर हे स्वच्छ शहर होण्यासाठी, त्याचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून आजपर्यंत जी कामं चालू आहेत आणि ज्या काही याला आतापर्यंत जे स्टे आलेला आहे ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वप्रथम त्याला प्राधान्य देऊ.
शहराच्या विकासाच्या दृष्टीने जर आपण विचार केला अजून तर अजून अशी कोणती समस्या जी दैनंदिन जीवनामध्ये भेडसावणारी अशी आहे, अशा काही लोकांच्या समस्या तुमच्यापर्यंत येत आहेत किंवा तुम्हाला असं काही जाणवतंय का, याबद्दल आपल्या मनात काय प्रयोजन आहे?
नक्कीच नक्की पवनजी, जुन्नर शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था नाही. जुन्नर शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था करण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही करणार आहोत. जुन्नर शहरामध्ये एक सुसज्ज इमारत नगरपालिकेची, जी 150 वर्षापूर्वीची नगरपालिका आहे, ती सुसज्ज कशी होईल, त्या ठिकाणी आत्ता जे काम करणारे जे बांधकाम विभाग आहे, आरोग्य विभाग आहे किंवा इतर नगराध्यक्षाचे जे कॅबिन आहे किंवा एखादा मोठा हॉल आहे, यासाठी आम्ही सर्वप्रथम प्राधान्य देऊ आणि जुन्नर नगरपालिकेची जे 150 वर्षाची जी नगरपालिका आहे ती सुसज्ज इमारत करण्याचं काम पहिल्यांदा आम्ही अजितदादाकडे जाऊन अतुल शेठ यांच्या माध्यमातून ते काम केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
सर्वात महत्त्वाचा खरं तर एक भाजी मंडईचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जो भाजी मंडई आपण जर पाहिलं तर नगरपालिकेने जागा दिलेली आहे, मात्र त्या ठिकाणी पुरेशी पडत नाही असं अनेक व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच्याही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपण बातम्या केल्या होत्या. स्पेशल भाजी मंडईसाठी असं काय प्रयोजन आपल्या मनात असणार आहे का?
नाही, स्पेशल भाजी मंडईसाठी आता बघा, जेव्हा रविवारचा बाजार भरतो तेव्हा शेतकरी वर्ग हा प्रचंड प्रमाणात तिथे येत असतो आणि जुन्नर शहरामधले जे भाजी मंडईचे जे लोक बसतात तिथं त्यांच्यासाठी प्रोव्हिजन करणं खूप आवश्यकता आहे. एक ठिकाणी जर हे भाजी मंडई जर तयार झालं, त्याच्यासाठी जर जागा उपलब्ध करून दिला, इथं गायरांची जागा भरपूर आहे. गायरांच्या जागेतून जर प्रश्न मार्गी लावायचा असेल तर प्रशासनाकडे जावं लागेल, अजितदादाकडे जावं लागेल, कलेक्टरकडे जावं लागेल आणि तो मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. एक ठिकाणी जर भाजीपाला आला तर पार्किंगची सुद्धा जी समस्या उद्भवती ती पार्किंगची समस्या रविवारच्या पुरती असती, इतर वेळेस नसती, पण तो सुद्धा प्रश्न मार्गी लागून जाईल.
खरं तर प्रभाग क्रमांक 8 जो आहे त्याला लगतच बस स्थानक आहे जुन्नर शहराचं, म्हणजे आपण किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी म्हणतो, ते बस स्थानक आपल्या प्रभागाला लागूनच आहे. त्या दृष्टीने आपण काय असं व्हिजन आपल्या मनात आहे, काय त्याच्यासाठी आपण करू शकतो, वेगळ्या पद्धतीने काय प्रयत्न करू शकतो?
आपला आवाज याच्या माध्यमातून मी तुम्हाला इच्छित करतो की जुन्नर शहरामधली, म्हणजे जुन्नर शहर आणि बोडकेनगर, बोडकेनगरमधलं जे पाणी आहे ते संपूर्ण किल्ल्याच्या त्या मार्गाने येतात आणि त्या मार्गाने परत घरातलं पाणी असतं, सांडपाणी असतं. ह्या सांडपाणीचं सगळं निचरा होत नाही, व्यवस्थित होत नाही. ते बस स्टँडच्या तिथं जातं. बस स्टँडच्या आतमध्ये गेल्यानंतर तिथं सगळे डबके तयार होतात आणि जिथं आपले जुन्नर तालुक्यातले जे प्रवासी येतात, म्हणजे येणेरे असेल, कुसूर असेल, आपटाळे असेल, पारुंडे असेल, या सर्व ठिकाणी जे प्रवासी येतात त्या ठिकाणी त्यांना अति त्रास होत असतो. तिथं दुर्गंधी होती, पावसाळ्यात तिथं डबके साचलेले असतात. प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी भुयारी मार्ग काढून जिथं नाला जोडलेला आहे, म्हणजे मार्केट कमिटीच्या बॅक साईडला जो नाला आहे हा भूमिगत करून, अंडरग्राऊंड करून तो प्रश्न आम्ही सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करू.
खरं तर आपण जनतेसमोर जात आहे, लोकांमध्ये या ठिकाणी घरोघरी प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय, काय लोकांच्या भावना आहेत?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना एक अभिवादन, एक विनंती करेन का सर्वसामान्य माणसातला मी एक माणूस आहे, तुमच्यासाठी अहोरात्र उपलब्ध राहणारा माणूस आहे. सर्वसामान्याचा जेव्हा पण त्यांना अडचण आली तर त्या ठिकाणी मी धावणारा माणूस आहे. मी एकच आवाहन करतो का प्रामाणिक काम करणाऱ्याला तुम्ही या ठिकाणी संधी द्यावी, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक 8 मधील अधिकृत उमेदवार धनराज उर्फ पापाशेठ खोत. त्यांनी त्यांचं व्हिजन आपला आवाजच्या माध्यमातून जनतेसमोर मांडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. कारण आपला आवाजचा विशेष कार्यक्रम जो आपण घेऊन आलोय, माझा प्रभाग माझं व्हिजन, या अंतर्गत त्यांनी त्यांचं व्हिजन या ठिकाणी जनतेसमोर स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. विश्वजित सोबत पवन गाडेकर, आपला आवाज, बोडकेनगर, जुन्नर.